हे पण म्हण.
दिल ना दिया.
दिल ना लिया.
या काय, या काय काय, हा काय ए, काय
गपरे.
वाटा फुसते ती मारी. माकडांका माकड बघू गेल्यात. हे बघा, माकड दाखवता कसं होतं तो.
मोठं लागलो रे.
इसके गाना सुनेगा.
क्रिस का बाप का गाना सुनेगा, क्रिस का माँ का.
हो, वो तर काय दिसता काहीतरी झाडा.
खया.
तोंड बारकी आहे. हो, हो, हो. युदो युदो.
कसा मरता.
झाला 20 ते 30 पडले.
हो होय, माहित आ.
तू आता आता बघ, आता बघ.
चार कोणाक पडलेले, चार कोणाक पडलेले.
मागचा जमाना.
पाणी कसं गडूळ अरे, माका वाटतं या वरती धरण धुतच वाटत. होय ना? धरण धुतच वाटत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एक नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जातो फिराक नदीवरती असेच. हे बघा, अंतुल्या ठुलोआ जरा फिरता. मस्त ऊन पडला. ठुलो कोवळा.
कोवळा ऊन पडला.
चल मग तुमका आम्ही नदीवरती गेल्यावरती भेटता. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. आणि ठुलो हसता गालातल्या गालाता.
चंपा गावली आहे का चंपा?
चंपा हे बघा, हसता बघा कसं तो. चला तर मग व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता मी इलो नदीकडे. आकडे पुढे नदी या. ठुलो या घेऊन चाललो. काय काय अरे त्याच्यात काय काय घेतलं आणि
हा वेफर्स बारक्या पोरांचा लिप्स काहीतरी.
काय कसला लिप्स
लिप्स.
मग
पाणी नाही, ओडका ओडका.
<laughs> वडका.
आता ना ते आता ना.
मित्रांनो, यांचा काय ऐका नको, काय हो सांगतो चकना.
मिक्स आहे याच्यात, मिक्स.
<laughs> तर मित्रांनो, आता आम्ही लावू नदीवरती. हे बघा, पण धरणाचं काम चालू असल्यामुळे पाणी खदूळ झाला. हे बघा, याकडे टाळ काढता, फुसूक साफ करता, कडे बसाक साफ करत. किती ते कष्ट बसाक खावासाठी काय कण करतील.
A few moments later.
मग का मग तुला भारी खातो काय ता
तुला भारी लागता. या खाऊन बघ,
खाऊन बघ, ये खाऊन बघ, कसं लागतं.
खाऊन बघ कसं लागता सांग.
त्याच्या काय तोंडाक टेस्ट नाही हा, काय हो खाता तो. लाडू खाऊन कोण टेस्ट गेली आहे त्या तोंडाची.
बोलतोय.
मित्रांनो, माकडांका बघू केली आहेत, माकडांका माकड बघू केली आहेत. हे बघा, माकड दाखवता कसं होतं तो.
मोठं लागलो रे.
पण तो वाघ येलो.
होय वाघ.
होय बघ गौरड वाटता.
घंटा गा वाघाचो गोरेडो झालो काय मेला.
होय रे, हे खरंच हा.
आणि हे
खाया
काय दिसता काहीतरी झाडा
खाया.
तोंड बारकी आहे. बघ बघ बघ. युदो युदो तो काय काळो.
खरं.
गो होय तुमकाच खंय दिसता.
अरे
बकवा मेल्यान येत पाटी लागात.
हे खरंच.
मी तर पळतलो, मी तर पळतलो. हसता कुत्र हात काय लावतो.
पाणी कसं गडूळ अरे? माका वाटतं या वरती धरण धुतच वाटत. होय ना, धरण धुतच वाटत.
तू हसलो हसता बघ लागत वाटतो. मग धुवत नाही. अरे घराडे बघ ए कपडे धुतात ना तेव्हा कसा खराब होता पाणी तसाच ना.
होय, धुतात धुतात. धुत असतं असं वाटत.
पहिला वारो बघ कसलो कपडे बघ ह्या होत.
अरे रे.
भारी इलो ना वारो एक नंबर. बघितलास कसे फालतूगिरी करत असतात ते.
धीरजदाकडे जाय बाबा.
रविवारची मजा करतात मस्त शाळा सुट्टी असल्यावर. आणि बाकी का बाकी अभ्यास करतात 4-5 मार्क पाडू. बघता हो कसं तो.
बघ कसा मारता.
जा 20 पैकी 20 पडले. तू आता ह्याच्यात आता बघ, आता बघ.
हो होय माहित 4 कोणाक पडलेले, 4 कोणाक पडलेले.
तो तुम्हाला मागचा जमाना
मागचा जमाना होतो म्हणता.
त्या सेमी घेतलेले, आता मराठी घेतले.
होय असं हसता तो फालतूगिरी. हसता हा?
क्रिस का गाना सुनेगा? क्रिस का, क्रिस का बाप का,
तुला दे गाणं म्हण.
ओ
त्या बापाचा गाणं झाला, किरीशचा गाणं.
क्रिस का गाना सुनेगा? क्रिस का.
दिल ना लिया,
काय म्हणता अर्धा अर्धा गाणं म्हणा ना, अर्धा अर्धा.
माका नाही.
तू असं कर दिल ना दिया हे पण म्हण.
दिल ना दिया.
दिल ना लिया.
पुढे
माका येत नाही.
ढुल्या घेता, ढुल्या म्हण ना.
मी बोलतोय.
ले बेटा.
क्रिस का बेटा, क्रिस का गाना सुनेगा?
बोलो ना, बोलो ना, क्या किया?
क्रिस का,
किस का गाना सुनेगा?
क्रिस का, क्रिस का बाप का गाना सुनेगा? क्रिस का माँ का?
ओ
ऍक्टिंग भारी करता. काय म्हणू? हो हो
<laughs>
हसता हो.
चला बंद बंद. ह्यो गाणं मला लावलं तो बंद. फेमस ऍक्टर होतो ना मोठे लोक.
तुला बन ना एक गाणं, एक गाणं, एक गाणं, एक गाणं.
ऍक्टर ना, सॉरी, सिंगर.
किरिस का, किरिस का, किरिस का, किरिस का बेटा, किरिस का गाना सुनेगा?
मित्रांनो, आजचं ब्लॉग काय एवढं खास नव्हतं, असंच डेली ब्लॉग बनवलं आहे मी टाइमपास म्हणून. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरा नको. Thank you for watching, bye. काय काय या काय या काय काय हा काय ए, काय
गपरे.
वाटा फुसती आहे ती मारी.